आमच्या असंख्य बंधू भगिनीसाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये एका ब्रँडेड कंपनीने दिलेले जीन्सवरचे टॉप भरपूर व्हरायटी उपलब्ध झालेले आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त पाचशे रुपये तीन जीन्सवरचे टॉप, कमीत कमी तीन ते चार हजार जीन्सवरचे टॉप आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध झाले, तेही सर्व सर्वात कमी दरात आठशे ते नऊशे रुपये. आपण बघता बाराशे नव्याण्णव रुपये जीन्सवरच्या टॉपची किंमत आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त पाचशे रुपयाला तीन जीन्सवरचे टॉप. या रेटमध्ये सांगली नाही, कोल्हापूर नाही, महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही. फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आणि सर्व न्यू स्टॉक, एकही जुना व्हरायटी आपल्याला पाहायला मिळणार नाही. एकही जीन्सवरच्या टॉपचे कलर जाणार नाही. कपड्याची आणि कलरची गॅरंटी देणार जतमधलं एकमेव showroom Sagar Bahubali collection, Shegaon road, Hanuman Nagar, Jat. आपण पाहू शकता सातशे नव्याण्णवचा टॉप आहे आपल्या डोळ्यासमोर आहे. फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला तीन जीन्सवरचे टॉप. पैशासाठी नाही तर आपण फक्त आणि फक्त आमच्या भगिनीसाठी हे मागवलेलं आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. फक्त आणि फक्त दोन ते तीन हजार टॉप अवेलेबल आहेत. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. साडीमध्ये पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला सुरतमधील एका ब्रँडेड मिलने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला दोन ते तीन हजार पीस परवा आले होते. दोन ते तीन हजार पीस सर्व संपल्यानंतर परत आणि न्यू स्टॉक मागवलेला आहे. फक्त सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त दोनशे रुपयाला साडी, मार्केटमध्ये चारशे ते पाचशे रुपये चालणारी दोनशे रुपयाला आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध आहे. आणि छाती टोकून सांगतो, आपल्या रेटमध्ये जतमध्ये नाही कुठेही जर मिळाल्यास अकरा हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. पाच हजार रुपये या अगोदर काढलो तो कोणी घेऊन गेलं नाहीत. अकरा हजार बक्षीस आपण सागर बाहुबली कडून ठेवलेलं आहे. या रेटमध्ये कुठेही मिळाल्यास अकरा हजार रुपये तर किमान घेऊन जावा आपल्या सागर बाहुबली कडून, अन्यथा कपडे तरी घेऊन जावा, कोणतंही एक करा. फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये दोनशे रुपयाला एक साडी, सर्व नवीन स्टॉक आणि नवीन व्हरायटी आपण पाहू शकता. कागद आत्ताच पडत आहे, सर्व नवीन स्टॉक आहे आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त आणि फक्त दोनशे रुपये, दोनशे रुपये. काल यल्लमाच्या यात्रेत आपल्या शांता मावशीचे भजी रेट विचारला मी, पंचवीस रुपये प्लेट आहे. फक्त आठ प्लेटचे पैसे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला द्या आणि रेट पहा, फक्त दोनशे रुपये आपल्या साडीचा रेट आहे, फक्त दोनशे रुपये. काल आमच्या दुकानातले स्टाफवाल्यांनी पाळण्यात बसण्यासाठी गेले होते, एका पाळण्यात बसण्यासाठी फक्त शंभर रुपये एका माणसाला घेतले, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त आणि फक्त दोनशे रुपयाला साडी आपण पाहू शकता, फक्त दोनशे रुपये. आणि सर्व साडी फुल साईज येणार, एकही साडी कट पीस येणार नाही. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला आजच भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन नंतर दोनशे रुपयाचं रेंज नंतर साडेतीनशे रुपये मध्ये साडी आलेली आहे, फक्त साडेतीनशे रुपये. या रेटमध्ये कुठेही मिळाल्यास आपल्या सागर बाहुबली कलेक्शन कडून अकरा हजार रुपये बक्षीस देण्यात आले. ब्लाऊज पीस पण फुल साईज येणार. सर्व साडी एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आहेत आणि हे सर्व व्हरायटी आमच्या भगिनीसाठी आपण मागवलेल्या आहेत. फक्त एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. पैठणी सारखी साडी आहे, पूर्ण सॉफ्टी साडी येणार फक्त साडेतीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये लिमिटेड स्टॉक उपलब्ध आहे, आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. प्रिंटेड पण साडी सर्व नवीन व्हरायटी आहेत, एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आणि आपली खरेदी पूर्ण सुरत असल्याने या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही याची आम्ही हमी देतो. फक्त साडेतीनशे रुपयाला आपण पाहू शकता, कवर पण आतच आहे. साडेतीनशे रुपयाला एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी, आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. साडीमध्ये पैठणी म्हणजे क्रेज भरपूर आहे, पण महिलांना पैठणी म्हणलं का हजार, पंधराशे, दोन हजार रुपये रेट असल्यामुळे पैठणी घेण्यासाठी महिला आपले म्हणजे बंधू भगिनी पैठणीची घेण्याची संख्या कमी झालेली आहे. पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त फक्त पैठणी, पूर्ण वर्कची पैठणी. रेट ऐका माझ्या बंधू भगिनींसाठी मी घेऊन आलो आहे फक्त आणि फक्त साडेचारशे, एक नाही दोन नाही, फक्त साडेचारशे रुपये पैठणी. आणि यात सर्व व्हरायटी मिळणार. ह्यात मोरपंखी रंग आहे, गुलाबी आहे, केसरी आहे, हिरवा आहे, आपल्याला जसे पाहिजे तसे व्हरायटी पाहायला मिळणार. आणि सर्व व्हरायटी नवीन हो, प्लास्टिक आपल्या समोरच काढत, एकही जुना पीस दिसणार नाही आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये, एकही जुना दिसणार नाही. फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला, साडेचारशे रुपयाला साडी, पैठणी पूर्ण मोरपंखी येणार बघा, कागद पण आपल्या समोरच काढत आहे. सर्व नवीन व्हरायटी उपलब्ध आहेत फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला. या रेटमध्ये जतमध्ये नाही, सांगलीमध्ये नाही, कुठेही मिळाल्यास आपल्या सागर बाहुबली कलेक्शन अकरा हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. फक्त आणि फक्त साडेचारशे रुपयाला आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. काठपदर साडी म्हटलं तर मार्केटमध्ये हजार, पंधराशे, सातशे, आठशे रुपये या रेंजमध्ये मिळतात, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयाच्या रेंजमध्ये आपण हे साडी काढलेली आहे. पूर्ण साडी पाहताय आपण, ब्लाऊज पूर्ण भरलेला येणार, पूर्ण साडी फक्त साडेपाचशे रुपयाला. बेंगलोर सिल्क फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये साडेपाचशे रुपयाला. दाखवायचं एक करायचं एक सिस्टम आपल्याकडे नाही, व्हिडिओ घेऊन या, फक्त व्हिडिओ दाखवा, फक्त एवढंच आपले रिक्वेस्ट आहे की लिमिटेड स्टॉक आहे, आजच भेट द्या. पूर्ण नवीन व्हरायटी साडेपाचशे रुपयाला बेंगलोर सिल्क फक्त साडेपाचशे रुपयाला. यामध्ये साडेचारशेच पण आहे, साडेपाचशे रुपयेच पण आहे. पूर्ण व्हरायटी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये पाहायला मिळणार. पैठणी साडी दोन हजार ते पंधराशे रुपयाची पैठणी साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त आणि फक्त सर्वात कमी दरात उपलब्ध केलेला आहे, फक्त साडेपाचशे रुपये. मग पाहिला आपण साडेचारशे रुपयाच्या रेंजमध्ये होते ही पैठणी, मार्केटला अडीच हजार ते दोन हजार रेट आहे. फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये साडेपाचशे रुपयाच्या रेंजमध्ये आपण काढलेली आहे पैठणी, फक्त साडेपाचशे रुपये. फक्त पैठणीमध्ये चारशे पीसच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये आलेला आहेत. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. बेंगलोरचे मेन कंपनीने सॉफ्टी म्हणलं का बेंगलोर, बेंगलोरमध्ये सॉफ्टी साडीचं भरपूर महिलांची आता क्रेज आहे.
बेंगलोरची साडी म्हणलं का त्याचे रेट हजार, पंधराशे, दोन हजार रुपये म्हणतात, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये बघा पूर्ण नवीन व्हरायटी, इंग्लिश कलर येणार फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयाला. इंग्लिश कलर येणार पाहायला फक्त साडेपाचशे रुपयाला आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त साडेपाचशे रुपये. एकापेक्षा एक वरचढ ब्लाऊज पीस, इंग्लिश कलर येणार. यात पंचवीस ते तीस पीस आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध आहेत. आजच भेट द्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शन. आणि साडी पूर्ण सॉफ्ट येणार, पूर्ण सॉफ्ट म्हणजे सॉफ्ट. जर सॉफ्ट नसेल तर येण्या जाण्याचा खर्च पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन कडून देण्यात येणार आहे. रमजान ईद येत आहे, त्यामुळे रमजान ईदच्या वेळेला साडीचे रेट भरपूर असतात, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनने सुरतच्या मिलवाल्याने रिक्वेस्ट करून एक साडीचं वर्कची साडींची भरपूर क्रेज आहे आमच्या मुस्लिम बंधू भगिनींची, त्यांच्यासाठी मी घेऊन आलोय फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला साडी, वर्कची साडी. मार्केटमध्ये नाही, कोल्हापूरमध्ये काही काही महिला आपले विजापूरला जातात खरेदी करण्यासाठी, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त पाचशे रुपयाला काढलेला आहे. पाचशे रुपये वर्कची साडी फक्त पाचशे रुपये घेऊन या, एक साडी घेऊन जावा. दोन हजार रुपये आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये घेऊन आल्या, सर्व प्रकारची खरेदी होणार, सर्व नवीन व्हरायटी. कागद बघता आपण, आत्ताच मी खोलत आहे, सर्व व्हरायटी बघा पाचशे रुपये. सुचित्रा, सुचित्रा साडी म्हणून भरपूर ब्रँडेड कंपनी आहे, या कंपनीने पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन साठी भरपूर स्टॉक दिलेला आहे. बघता आपण पाहता कवर आपल्या समोर काढत आहे. ब्लाऊज पीसला पण भरपूर वर्क येणार आणि एक जरी वर्क साडी आहे. फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये पाचशे रुपयाला घेऊन येत आहोत. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आणि फक्त पाचशे रुपये. पूर्ण भरलेली वर्कची साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये पाचशे रुपये. आपल्या दुकानात सेल नाही काही नाही, तर कंपनीने दिलेल्या नवीन व्हरायटीचा फक्त आपण महिलांसाठी आपण देत आहोत सर्वात कमी दरात फक्त पाचशे रुपये. डॅमेज नाही, कलर गेलेला नाही, नवीन मालाचा स्टॉक मी देत आहोत माझ्या मुस्लिम भगिनीसाठी फक्त पाचशे रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी. शालू म्हटलं का फक्त नवरीच घालण्याचं क्रेज आपल्याकडे आहे, पण नवरीसाठीच नाही तर सर्व माझ्या बंधू भगिनीसाठी मी घेऊन येत आहोत शालू फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आणि एकापेक्षा एक व्हरायटी फक्त पंधराशे रुपयाला. पंधराशे रुपये आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त पंधराशे रुपयाला साडी. सर्व महिलांना घालण्याचा क्रेज असतो, पण परिस्थिती आणि याच्यामुळे ह्या साड्या कुठेही घेत नाही. मार्केटला साडेतीन ते चार हजार रुपयाला ह्या साड्या देतात, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त पंधराशे रुपयाला साडी. हो का, पंधराशे रुपये जे दाखवतोय तेच माल देणार आणि तेच व्हरायटी देणार फक्त पंधराशे रुपयाला. जतमध्ये नाही कोल्हापूर, एक काम करा, सर्वत्र तुम्ही चौकशी करा, मग आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक वेळ भेट द्या. फक्त पंधराशे रुपयाला पूर्ण भरलेली साडी येणार, आपल्या डोळ्यासमोर आहे. जे आम्ही दाखवत आहोत ते साडी देणार. कोणत्याही प्रकारची फसवणूक आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये होत नाही. क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्वात कमी दर देणे हे आपलं उद्दिष्ट आहे. बघा पूर्ण भरलेली साडी आहे फक्त पंधराशे रुपयाला आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये.
चार ते पाच हजार रुपये मार्केटला रेटची साडी फक्त सागर बाहुबली कलेक्शन मध्ये पंधराशे रुपयाला मी देत आहोत. आणि मी कंपनीने जोपर्यंत दिलेला आहे तोपर्यंत आम्ही देणार. यामध्ये किमान साडेचारशे ते पाचशे साड्या आलेल्या आहेत. आजच व्हिजिट करा आणि लवकरात लवकर खरेदी करा. फक्त पंधराशे रुपयाला साडी. आपण पाहू शकता लायक्रा पॅन्ट, लायक्रा पॅन्ट मार्केटला गेलं का तीनशे चारशे पाचशे रुपये रेंज आहे, पण हे डोक्यातून काढून टाका. माझ्या मित्रांसाठी, माझ्या भावांसाठी, माझ्या सर्वांसाठी मी घेऊन येत आहोत फक्त आणि फक्त लायक्रा पॅन्ट एकशे नव्वद रुपयाला. अठ्ठावीस ते चाळीस साईज लायक्रा पॅन्ट फक्त एकशे नव्वद रुपयाला. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. फक्त आणि फक्त लायक्रा पॅन्ट एकशे नव्वद रुपये. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी येणार, एकापेक्षा एक क्वालिटी येणार आणि एकापेक्षा एक कलर येणार. अठ्ठावीस ते चाळीस साईज आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त आणि फक्त एकशे नव्वद रुपयाला. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. लिमिटेड स्टॉक आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये जीन्स पॅन्ट अठ्ठावीस ते चाळीस साईज फक्त आणि फक्त चारशे रुपयाला. सर्व नवीन व्हरायटी, कोणत्याही प्रकारचं डॅमेज नाही येणार. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी कंपनीने दिलेला नवीन स्टॉक आहे. फक्त चारशे रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध चारशे रुपयाला जीन्स. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी ब्रँडेड जीन्स आहेत, एकापेक्षा एक आपण पाहू शकता. फक्त चारशे रुपयाला जीन्स, चारशे मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध. आपण पाहू शकता आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये शर्टची रेट फक्त आणि फक्त सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त पाचशे रुपयाला तीन. एकापेक्षा एक वरचढ येणार लायक्रा जीन्स. बघा आपल्या समोर सील तोडत आहे. फक्त पाचशे रुपयाला तीन. हाफ आणि फुल दोन्ही प्रकारचे S to double X L shirt फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये पाचशे रुपयाला तीन शर्ट. आपल्या समोर सील तोडत आहे. फक्त पाचशे रुपयाला तीन. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी येणार. रेट पहा, या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. चार ते पाच हजार शर्टचे पीस आलेले आहेत. आजच व्हिजिट करा. आणि एकापेक्षा एक नवीन व्हरायटी, पूर्ण नवीन व्हरायटी, एकही जुना पीस पाहायला बघणार पाहायला दिसणार नाही आपल्याला. आजच व्हिजिट करा. चेक्स आहे, प्लेन आहे, प्रिंट आहे, सर्व व्हरायटी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध. क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्वात कमी दर देणे हेच आपले उद्दिष्ट आहे. ब्रँडेड शर्ट पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये फक्त अडीचशे रुपये. पाचशे रुपये घेऊन या, दोन शर्ट घेऊन जावा. हजार रुपये घेऊन या, चार शर्ट घेऊन जावा. फक्त अडीचशे रुपये. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी येणार. अडीचशे रुपये. क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्वात कमी दर हेच आपले सागर बाहुबलीचे उद्दिष्ट. डायरेक्ट मॅन्युफॅक्चर, मॅन्युफॅक्चर टू आमच्याकडे, आमच्याकडे ते तुमच्याकडे. फक्त अडीचशे रुपये. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी येणार. या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही. जत नाही, सांगली नाही, कोल्हापूर नाही, कुठेही मिळणार नाही. फक्त अडीचशे रुपये ब्रँडेड शर्ट, एकापेक्षा एक आर्मी शर्ट फक्त अडीचशे रुपये. आपण पाहू शकता, एक खोलून दाखवत आहे मी आपल्यासाठी. फक्त आर्मी शर्ट फक्त अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपयाला आपण पाहू शकता. मरून कलर अडीचशे अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये. M to double X L shirt फक्त अडीचशे रुपये. आत्ताच आपल्या समोर सील तोडत आहे, फक्त अडीचशे रुपये. एकापेक्षा एक वरचढ कुर्ता टाईप अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये या रेटमध्ये कुठे मिळणार नाही. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. लिमिटेड स्टॉक आहे, आजच व्हिजिट करा. आपल्या जतमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये व्हाईट शर्ट घालण्याची क्रेज भरपूर आहे, पण या शर्टची किंमत लिनेन मार्केटमध्ये घ्यायला गेल्यास आठशे ते नऊशे रुपये रेट पडतोय, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये मीटर. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी, एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आणि सर्व नवीन स्टॉक अडीचशे रुपये. यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत. पूर्ण लिनेन लिनेन कंपनीचे शर्ट फक्त अडीचशे रुपये, अडीचशे रुपये मीटर फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध. पूर्ण तागा नवीन येणार, आजच व्हिजिट करा. किमान पंचवीस ते तीस तागा आलेले आहेत, फक्त अडीचशे रुपये. आणि हा स्टॉक या जानेवारीपर्यंत जोपर्यंत आमच्याकडे दुकानात स्टॉक आहे तोपर्यंत आम्ही देणार आहोत. अडीचशे रुपयाच्या रेंजमध्ये कंपनी दिलेली आहे, त्यामुळे सर्व ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी मी घेऊन येत आहोत फक्त अडीचशे रुपये मीटर, अडीचशे रुपये. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला आणि ओरिजिनल लिनेनची क्रेजची आपला आनंद लुटा. थंडी चालू आहे, थंडीमध्ये ब्लँकेटचे रेट मार्केटला सातशे आठशे नऊशे रुपये चालू आहे, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये डबल ब्लँकेट फक्त आणि फक्त फक्त तीनशे एकोणपन्नास रुपयाला. भरपूर स्टॉक, कमीत कमी पन्नास ते साठ गाठी येऊन पडलेले आहेत आणि कधीही या फक्त तीनशे एकोणपन्नास रुपयाला ब्लँकेटचा रेट आहे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. आपण पाहू शकता भरपूर कलर आहेत, एवढं आपल्याकडे दाखवण्या एवढे व्हरायटी आहेत की आपण दाखवू शकणार नाही, एवढं व्हरायटी उपलब्ध आहे. फक्त साडेतीनशे रुपये घेऊन या, हजार एक हजार पन्नास रुपये घेऊन या, तीन ब्लँकेट घेऊन जावा. आपल्याकडे पाहुणे पै भरपूर येतात आपल्या जत तालुक्यात म्हणा किंवा बाहेर म्हणा, पै पाहुण्यासाठी ब्लँकेटचे रेट फक्त आपण तीनशे पन्नास रुपये ठेवलेले आहे. या रेटमध्ये मार्केटिंगमध्ये कुठेही मिळणार नाही. आजच व्हिजिट करा. डबल ब्लँकेट फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपयाला उपलब्ध आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये. आजच व्हिजिट करा.